नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आपले सरकार महाडीबीटी पोर्टलवर प्रथम अर्ज प्रथम प्राधान्य यानुसार आपल्या विविध घटकांचा आपल्याला लाभ भेटत असतो. यामध्ये ट्रॅक्टर, पॉवर वीडर, टोकन यंत्र, कांदा चाळ, पॅक हाऊस, पाईपलाईन, ठिबक सिंचन अशा विविध योजनांचा लाभ हा आपल्याला या महाडीबीटी पोर्टलवरून मिळत असतो. तर याच महाडीबीटी पोर्टलवर प्रथम अर्ज प्रथम प्राधान्य अर्जाची सोडत यादी जाहीर झाली आहे. आपण देखील या महाडीबीटी पोर्टलवर कोणत्याही घटकाची अर्ज केलेला असेल तर आपलेही या सोडतमध्ये नाव आलेले असेल व ते आपण महाडीबीटी पोर्टलवर जाऊन देखील पाहू शकता. तर ही सोडत यादी कशी पाहायची हे आपण आता आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया.
मित्रांनो, आपल्याला सर्वप्रथम कोणत्या एका ब्राउझरमध्ये यायचे आहे. मी इथे क्रोम ब्राउझरमध्ये आलो आहे. तर येथे आपल्याला सर्च बॉक्समध्ये महाडीबीटी फार्मर असे सर्च करायचे आहे व यानंतर आपल्याला महाडीबीटी फार्मर यावरती क्लिक करून घेतल्यानंतर आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. यामध्ये पहिलीच वेबसाईट आपल्याला दिसत आहे, महाडीबीटी फार्मर लॉग इन. या वेबसाईटवरती आपल्याला क्लिक करायचे आहे व पुन्हा आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. येथे पेज ओपन झाल्यावरती आपल्यासमोर एक मेसेज दिसत आहे. याला आपल्याला वरतून कट करून घ्यायचे आहे व आता आपल्याला वरती वरती स्क्रोल करत जायचे आहे व यानंतर आता इथे डाव्या साईडला विविध ऑप्शन दिसत आहे. यामधील आपल्याला चार नंबरचा पर्याय म्हणजेच महाडीबीटी प्रथम अर्ज प्रथम प्राधान्य एफ सी एफ एसनुसार निवड यादी, तर आपल्याला या चार नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचे आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यावरती आता आपल्यासमोर पुन्हा एकदा एक नवीन पेज पेज ओपन होईल. तर येथे आपल्याला थोडे वरती स्क्रोल करून घ्यायचे आहे व इथे सर्वप्रथम आपल्याला विचारत आहे बाब प्रकार निवडा. तर आपली जी काही बाब असेल, आपण जर कृषी यांत्रिकीकरण म्हणजे ट्रॅक्टर, किंवा आपण ट्रॅक्टर संबंधित विविध योजनांसाठीचा अर्ज केलेला असेल तर आपल्याला कृषी यांत्रिकीकरणमध्ये मिळेल. आपण जर पाईपलाईन, ठिबक सिंचन यासाठी अर्ज केला असेल तर आपण सिंचन साधने व सुविधा यामध्ये जावे व आपण जर कांदा चाळ पॅक हाऊससाठी अर्ज केलेला असेल तर आपल्याला हा दोन नंबरचा पर्याय दिसत आहे फलोत्पादन, यामध्ये क्लिक करून घ्या. तर आपल्याला जर आपल्या बाबीनुसार आपण हा पर्याय सिलेक्ट करून घ्यावा व यानंतर आपल्याला पुढे जिल्हा सिलेक्ट करण्यास सांगत आहे. तर आपला जो काही जिल्हा असेल तो आपल्याला इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. यानंतर आपला जो काही तालुका आहे हा आपल्याला इथे सिलेक्ट करायचा आहे. यानंतर पुढे आपल्याला जे काही आपले गाव आहे हे आपल्याला सिलेक्ट करायचे आहे व यानंतर आता आपण शोधा या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. या योजना निवडा यावरती क्लिक नाही केले तरी चालते. जर आपल्याला स्पेसिफिक योजनाच पाहिजे असेल तर आपण येथे क्लिक करून देखील पाहू शकता, पण आपण फक्त गावापर्यंत क्लिक करून आल्यावर शोधा पर्याय या पर्यायावरती क्लिक केले तरी आपल्याला आपल्या गाव यादीत जाता येते. तर इथे शोधा पर्यायावर क्लिक केल्यावरती आपल्यासमोर पुन्हा एक नवीन पेज ओपन झाले आहे. तर येथून आपल्याला आपला ज्या काही घटकासाठी पात्र झालेलो आहे तो घटक इथे आपल्याला दिसतो व आपले नावही इथे दिसते. आपल्याला जर आपले नाव इथे डायरेक्ट पाहायचे असेल तर इथे वरती सर्च बॉक्स देखील आहे, इथूनही आपण सर्च करून आपले नाव पाहू शकता. नाहीतर आपण असे वरती वरती स्क्रोल करून देखील इथे आपले कोणत्या घटकासाठी पात्र झालेलो आहोत हे देखील पाहू शकता. तर अशा प्रकारे आपण जी काही सोडत यादी आली आहे ही आपण ऑनलाईनरित्या येथे पाहू शकता. तर मित्रांनो, अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.